व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. प्रश्न बघा, 31 ते 50 मधील सर्व विषम संख्येची सरासरी किती? असा जर प्रश्न परीक्षेत विचारलं तर सेकंदात उत्तर कसे काढायचे ट्रिकनुसार बघा. या ठिकाणी 31 ते 50 यामधील सर्व संख्येची सरासरी काढायची. मग सुरुवातीला पहिली संख्या घ्यावी लागेल, किती आहे 31 लिहून घेतलंय. त्याच्यानंतर शेवटची संख्या घ्यायची 50. आता ही 50 विषम संख्या आहे का? तर नाही मित्रांनो. मग त्याच्या आधीचा अंक घ्यायचा आहे किती, तर 49 ही विषम संख्या आहे. त्याच्यानंतर छेदामध्ये लिहायचं आहे 2, सरासरी काढत आहे आपण. आता यांची करा बेरीज, किती येईल 1 9 10 0 हातचा 1 3 1 4 4 8, 8 म्हणजे किती झाले 80, छेदामध्ये 2. आता याला जर सोडवलं बघा, बे एक बे बे चूक 8, हे 0 कॅन्सल करून या ठिकाणी दिलं, किती आली सरासरी 40. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर संपूर्ण अंकगणित ट्रिकनुसार शिकायचं असेल तर आपण आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.